Shilpa Sachin Punde नावाच्या पीडित महिलेने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे न्यायाची मागणी केली आहे. प्रमोशनच्या नावाखाली तिचे शारीरिक शोषण करण्याचा कट रचण्यात आल्याचा आरोप पीडित महिलेने केला आहे. जेव्हा पीडित शिल्पाने तिच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मागणीला नकार दिला, तेव्हा तिच्यावर अपमानास्पद अत्याचार करण्यात आले. या घटनेची तक्रार करण्यासाठी पीडित महिला पायधुनी पोलीस ठाण्यात गेली. तेथे फक्त NC नोंदवण्यात आले. या प्रकरणाची तक्रार पीडित महिलेने राज्य महिला आयोग आणि संबंधित माथाडी विभागाकडे केली. तिला खोटे आरोप करून नोकरीवरून काढून टाकण्यात आले. या प्रकरणातील पीडित शिल्पा सचिन पुंडे हिला न्याय मिळावा म्हणून भीतीने धावपळ सुरू आहे.
मी शिल्पा सचिन पुंडे. मी गेली 5 वर्ष धातू व कागद बाजार मंडळ आणि दुकाने इथे पेमेंट क्लर्क म्हणून काम करते. परंतु जुलै 2023 मध्ये दाभाडे, दिनेश दाभाडे यांनी माझ्यावरती चुकीची नजर ठेवून तुला प्रमोशन देतो असे मला आमिष दाखवले. त्यानुसार अर्ज दिल्यानंतर नोव्हेंबर 2023, मे बी शुक्रवार असावा, त्यांनी जयराज सावंतां थ्रू मला त्यांच्या केबिनमध्ये बोलवलं. केबिनमध्ये बोलवल्यानंतर माझा हात पकडून ते मला म्हणू लागले की मी तुला कामाची ऑर्डर देतो, परंतु तू मला खुश केले पाहिजे. तर मी त्यांचा हात झटकला, तिथून निघायला लागले तर त्यांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला आणि मला बोलले, बघ, विचार कर. तर मी बोलले, मी त्या टाईपची मुलगी नाहीये, मला पदोन्नती नकोय. असे बोलून मी केबिनच्या बाहेर निघून आले. मला त्यावेळेस काय सुचत पण नव्हतं. रडवेली माझी अवस्था झाली होती. मी बराच वेळ वॉशरूम मध्ये जाऊनच रडत होते. परत त्याचा राग पकडून त्यांनी मला जयराज सावंत आणि इतर स्टाफ यांना हाताशी धरून माझ्या दैनंदिन कामात अडथळे निर्माण केले आणि त्या अडथळ्यांवरती विचारणा केली की प्रत्येक स्टाफ म्हणायचा, तू जाऊन दिनेश दाभाडे साहेबांना भेट. आणि त्याला पण मी त्या आमिषाला, त्या त्रासाला बळी पडले नाही. माझा नकार शेवटपर्यंत राहिला. त्याचा राग धरून मी न केलेल्या चुकींचा, आर्थिक अनियमिततेचा, घोटाळ्याचा माझ्यावर ठपका ठेवून 1 जुलैपासून मला कामावर न येण्याचे आदेश दिलेले आहे. तर या बाबतीत मी मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडे निवेदन करते की एका महिलेने न्याय घेण्यासाठी कुठे जावे? जर मला न्याय मिळाला नाही आणि मला त्यांच्याकडून मिळालेल्या धमक्यांमुळे माझ्या फॅमिलीला जर काही त्रास झाला, कारण मला जयराज सावंतांनी सांगितलेलं की तू आता तक्रार केली आहेस 28 मेला BKC मध्ये मानसिक छळाची, तर याच्यापेक्षा वाईट परिणाम होतील. तुझ्या मुलं लांब शाळेत जातात, त्यांचंही काही होऊ शकतं. तर त्यांना सुरक्षितता मिळून मला न्याय मिळावी हीच मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब यांना माझी विनंती आहे.
त्याच्यानंतर तुम्ही कुठे तक्रार
पहिली तक्रार 28 मेला मुख्यमंत्री साहेब, सह आयुक्त BKC, जिथे आमच्या बोर्डाची कंप्लेंटही केल्या जातात तिथे केली, पण त्यावरती मला फक्त मुख्यमंत्री साहेबांच्याकडून तक्रार निवारणचा जो मेसेज येतो तो आला, पण त्याच्यावरती काही कारवाई झाली नाही. उलट श्री जयराज सावंत हे रिटायर झालेले कर्मचारी, त्यांनी मला केबिनमध्ये बोलून घेतलं आणि मला बोलले की तू आमची नावानिशी तक्रार केली ना, आता तर तुला फक्त मानसिक त्रासच चालू होता, याच्या पुढे तर खूप वाईट वाईट परिणाम होतील तुझ्यावर.
पोलिसांकडे गेले नाही का तुम्ही? पोलिसांनी
पोलिसांकडे पण मी जाण्याचा प्रयत्न केला, पण मी जेव्हा म्हणजे हे जे जयराज सावंत आहे ते आधीचे स्टाफ असल्यामुळे मला माहित नव्हतं की ते दिनेश दाभाडे यांच्या थ्रू मला टॉर्चर करतात. एक वडीलधारा माणूस म्हणून मला असं वाटलं की ते मला सल्ला देतात. ते मला बोलले की तू पायधुनीला जाऊ नको, पायधुनी मॅनेज आहे, मंत्र्यांकडे जरी तू तक्रार केली ना तर सगळे मंत्री संत्री ते खिशात घालून फिरतात, त्यांच्या मागे खूप मोठं पॉवर आहे, तू काहीच करू शकत नाही, उलट तुझी मुलं लांब जातात, तुला फॅमिली आहे, कशाला नादाला लागते, कधी पण काय पण होईल, सोडून दे, मी त्यांना समजून सांगतो, तू नाही म्हटलीयस ना. त्यामुळे मी शांत राहिली.
म्हणजे तिथे पोलीस अधिकारी तुमची तक्रारच घेतला नाही का?
तक्रार देण्यासाठी मला जेव्हा यांचा मानसिक त्रास जास्त चालू झाला आणि शेवटच्या दिवशी 29 जूनला अक्षय पाटील याच्या थ्रू जयराज सावंतांनी जेव्हा मला कामावरून काढण्याची ऑर्डर माझ्या हातात दिली आणि त्यावरती जे कारण होतं की मला त्यांनी 19 जूनला मेमो दिला होता की 2022 ज्यामध्ये दिनेश दाभाडे साहेब त्या कार्यामध्ये जो कार्यकाल असतो तेव्हा ते त्या बोर्डवर चार्ज, त्यांचा चार्ज नव्हता. तिथे जे आधीचे अधिकारी श्री आडे साहेब हे होते त्यांच्या दालनात त्यावरती मीटिंग झालेली की माझ्यावर जसे माझं कामाचं कौशल्य बघून जबाबदाऱ्या दिल्या होत्या त्यावेळेस त्या जबाबदाऱ्या पार पडताना माथाडी लोकांच्या मीटिंग चालायच्या, त्या मीटिंग हँडल करण्यासाठी मी केबिनमध्ये मिनिट वगैरे लिहायला बसायची. त्यावेळेस त्या माझा जो इतर स्टाफ, सहकारी स्टाफ होता त्यांनी त्या एंट्र्या मारल्या होत्या, पण त्या एंट्र्यांचा रिको व्यवस्थित न झाल्यामुळे त्या वाटल्या गेल्या होत्या. तर त्याचा त्यांनी आरोप माझ्यावरती लावला आणि तसा मी खुलासा त्यांना 21 जूनला दिला पण, परंतु जयराज सावंत म्हणतात आम्हाला तुझा खुलासाच मंजूर नाहीये. याबद्दल जेव्हा विचारणा केली तेव्हा जयराज सावंतांचं मला वाक्य होतं की तू दाभाडे साहेबांना खूप राग दिलेला आहे, आता ते कुणाचं काही ऐकणार नाही. मीही खूप प्रयत्न केला पण तू त्यांचं ऐकायला हवं होतंस, ऐकलं असतं तर आज तुझ्यावरती ही वेळ आली नसती, आता भोग कर्माची फळं.
त्यांच्या विरोधात तुम्ही पोलीस स्टेशनला गेले होते तक्रार करायला, पण पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तुमची तक्रार नोंद रजिस्टर झाली की नाही?
नाही, मी 6 जुलैला जेव्हा मला जसं जसं कळालं की न्याय मागण्यासाठी आता कुठे गेले पाहिजे, तर जशी माहिती मिळाली त्यानुसार कळालं की दिनेश दाभाडे यांनी जे माझ्याकडे विनयभंगाची किंवा जी घाणेरड्या ऑफर ज्या माझ्यावर घाणेरडी नजर ठेवली त्या बाबतीत मला आमच्या कार्यालयात नाही तर पायधुनी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली पाहिजे. जेव्हा तिथे गेले तेव्हा तिथे 6 जुलैला माझी कंप्लेंट घेतलीच नाही. उलट मला सांगण्यात आलं की 6 महिन्यापूर्वीच्या जी घटना घडली त्याची FIR होत नाही. फार फार तर आम्ही तुला जो मानसिक त्रास दिलेला आहे त्यात जे संजय लक्ष्मण गायकवाड होते ते माझ्यावरती चुकीचे गोष्ट किंवा चुकीचे असे शब्द वापरले गेले होते. माझे कपडे काढून घेणार आहे का, माझ्या अंगावरती चाव्या फेकल्या होत्या, आता मी तुला काढूनच टाकतो, या शब्दांची त्यांनी NC घेतली 6 जुलैला.
आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी की असे अधिकारी स्वतःच्या घाणेरड्या गोष्टींसाठी एखाद्या महिला कर्मचारीवर दबाव आणतात, स्वतःच्या अधिकारांचा घाणेरडा वापर करून दबाव देऊन पण ती महिला ऐकत नसेल तर आम्ही उदरनिर्वाह, घराचा उदरनिर्वाह करण्यासाठी, घराला आर्थिक सहाय्य मिळण्यासाठी बाहेर पडतो. अशा महिलेला खोट्या आरोपांची शहानिशा न करता खोटे आरोप टाकून तिला कामावरून काढले जाते आणि याची दाद मी कुठे मागायची? म्हणून आज मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना असा अधिकारी जो स्वतःच्या अधिकारांचा गैरवापर करून एखाद्या महिलेचा छळ करतो आणि तिने कंप्लेंट करू नये म्हणून रिटायर झालेल्या जयराज सावंतांथ्रू तिच्याकडे चुकीचे धमकीच दिली एक प्रकारे की तुझ्या फॅमिलीला काय होईल, तू आमचं काहीच करू शकत नाही, याबाबत न्याय मिळावा, दाद मिळावी अशी विनंती करते. न्याय मिळवण्यासाठी सगळीकडेच पाठपुरावा केलेला आहे. आता तुम्हाला पण विनंती आहे, तुमच्या थ्रू तरी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांकडे माझा मेसेज यावा की जर माझ्यावर झालेल्या अन्यायासाठी आणि माझा विनयभंग करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई होणार नसेल, मला न्याय मिळणार नसेल आणि माझ्या परिवाराला जी धमकी आहे त्याची सुरक्षितता जर होणार नसेल, न्याय मिळणार नसेल तर
नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच Aamhimumbaikar24tassला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.